नमस्कार मैत्रिणींनो, आता संक्रांत आलेली आहे. संक्रांतीसाठी सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीची रेसिपी बनवत आहेत. सो आज मी काहीतरी वेगळं दाखवणार आहे, तिळपापडी. बघा तर मग किती कडक आणि खुसखुशीत झालेली आहे आपली तिळपापडी. हात लावला की तुटणारी अशी आणि तोंडात टाकले की विरघळणारी अशी तिळपापडी खूपच छान झाली. जशी बाजारात मिळते तशीच आपली ही तिळपापडी तुम्ही बघू शकता. अगदी एका याच्यात चुरली जाईल आणि खायलाही खूप टेस्टी लागेल. कुरुम कुरुम अशी कडक दाताखाली टाकली की लगेच आवाज येणारी तिळपापडी तुम्ही बघू शकता. खूपच छान झालेली आहे आणि सेम जशी बाजारात मिळते तशीच आहे. चला तर मग सुरू करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी तीळ आणि एक वाटी साखर. सो अगदी कमी साहित्यात होणारी गोष्ट आहे, त्यामुळे जास्त काही साहित्याला लागत नाही. सो मी हे तीळ छानपैकी व्हाईट तीळ आहे, छान स्वच्छ असे निवडून घेतलेले आहे. सो आता मी एका लाटण्याला आणि पोळपाटाला चांगलं तुपाचा हात लावून घेत आहे. ब्रशने लावत आहे. जर ब्रश नसेल तर तुम्ही हाताने तूप लावू शकता. सो याला मी अगोदरच एक साईडला तूप वगैरे लावून व्यवस्थितरित्या ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला यानंतर एका पॅनमध्ये जे आपण एक वाटी तीळ घेतले आहे ते तीळ छानसर, सो अशा प्रकारे आपले हे तीळ छानसर असे भाजून झालेले आहेत. सो बघू शकता तीळ हे छान असे ब्राउनिश कलरवर भाजायचे आहेत. सो आता हे थोडे मंद आचेवर भाजायचे आहेत, त्यामुळे याला वेळ लागतो. सो हे तीळ आपले तडतडायला लागलेले आहेत, तडतड आवाज यायला लागलेला आहे याचा. आता आपले हे तीळ हे असे ब्राउनिश कलरवर भाजून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता याचे छान असं फ्लेम पण निघत आहे. सो आता हे तीळ आपल्याला एका साईडला काढून घ्यायचे आहेत व हे काढून झाल्यानंतर आपल्याला त्याच पॅनमध्ये जी साखर आहे ती साखर टाकायची आहे. व अशा प्रकारे आपण साखर टाकून घेतलेली आहे आणि साखर हे हलवायची आहे. साखर ही आपोआप विरघळणार आहे. सो ही याचा आपल्याला व्यवस्थितरित्या पाक तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता साखर आता पाणी सोडायला लागलेले आहे. सो याचा हळूहळू पाक बनत आहे. ओके, तर अशा प्रकारे साखरेचा आपला असं पूर्ण साखर विरघळून तयार झालेले आहे. सो याचा पाक रेडी झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तूप टाकायचं आहे. सो मी याच्यात तूप ॲड करून घेतलेलं आहे आणि हे पण व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. सो आता हे आपला जो पाक आहे तो रेडी झालेला आहे आणि मिक्स झालेला आहे. आता आपण जे भाजून तीळ ठेवलेले होते साईडला, तर ते तीळ याच्यात ॲड करायचे आहे आणि हे तीळ आणि पाक व्यवस्थितरित्या मिक्स होईपर्यंत याला व्यवस्थित असं ढवळत राहायचं आहे आणि आपला पाक जो आहे तो जास्त पतला नाही होऊ द्यायचा आहे. त्याच्यामुळे हे सारख्याला सारखं प्रमाण आपण घेतलं आहे. जसं एक वाटी तीळ तर एक वाटी साखरच त्याला घ्यायची आहे. सो आता हे घट्ट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही आपलं मिश्रण. याला आपण व्यवस्थितरित्या मिक्स करायचं आहे. आता हे मिश्रण जे आहे आपण जो पोळपाट तूप लावून ठेवलेलं होतं याच्यावरती असं थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण आता बघू शकता अशा प्रकारे आपण थोडं थोडं सगळ्या ठिकाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला छोटी छोटी पापडीही लाटता येणार आहे. अशा प्रकारे मी पोळपाटवर एकसोबतच 3 ते 4 गोळे टाकून घेतलेले आहे आणि याला व्यवस्थितरित्या असं शेप द्यायचा आहे. ते थोडंसं कडक होतं आहे लगेच, कारण आपण याच्यात साखर वापरलेली आहे. सो आता हे एक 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 करून असे पापडी आपण याला लाटून घ्यायची आहे. सो बघू शकता ही पापडी अगदी इझी आहे, अगदी अल्लाद लाटली जाते. आणि याच्यावरती आपल्याला थोडंसं गार्निशिंगसाठी पिस्ताचे तुकडे ॲड करायचे आहेत. सो पिस्ताचे तुकडे टाकून आपण याला परत लाटून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने व्यवस्थितरित्या हे लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली ही पापडी अगदी झटपट आणि इझी तयार झालेली आहे. सो अशाच करून मी सगळ्या ह्या पापड्या लाटून घेत आहेत. सो बघू शकता आता याच्यावरती थोडं थोडं पिस्ता वगैरे गार्निशिंगसाठी जे काही मटेरियल असेल ते आपण टाकू शकतो, पण मी पिस्ता यूज केलेला आहे. अशा प्रकारे मी अशा सगळ्या छोट्या छोट्या पापडी ज्या आहेत त्या लाटून घेतलेल्या आहेत. व अशा प्रकारे आपली ही तिळपापडी तयार झालेली आहे. जर आपली ही रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल आपल्या चॅनलवरच्या, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही अशाच नवनवीन रेसिपी शिकण्यासाठी आपलं चॅनल फॉलो करत राहा व आपलं चॅनल बघत राहा. अशा प्रकारे बघू शकता आपली ही तिळपापडी कडकरित्या आणि पटकन झालेली आहे. सो मी एका प्लेटमध्ये हे सगळं गार्निशिंगसाठी काढून घेत आहे. सो आपण याला मस्त पाहिजे तसं लुक देऊ शकतो आणि आपली जी संक्रांतीसाठीची स्पेशल डिश आहे ती सजवू शकतो. सो आता मी हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता अगदी सुरेख आणि दिसायलाही सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसणारी तिळपापडी, जसं की कोणी म्हणणार नाही की घरी तयार केलेली आहे, अगदी जशी की बाजारातून आणलेली आहे तशीच दिसते आहे. अगदी पातळ लाटली गेलेली आहे, अगदी खमंग खुसखुशीत तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता याला मी आकारही थोडा स्क्वेअर शेपमध्ये दिलेला आहे, ज्यामुळे की ते जेणेकरून असं वाटेल की आपण बाजारातूनच आणलेली आहे. सो अशा प्रकारे हे तिळपापडी आपली रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता ही लगेचच कडक झालेली आहे आणि आपल्या म्हणजे हात लावेल तशी ही तुटत आहे. त्यामुळे अशा प्रकारे ही आपली तिळपापडी तयार झालेली आहे. सो बघा. सो चला तर मग वाट कसली बघताय, तुम्हीही पटापट असेच तिळपापडी तयार करून बघा आणि तुमच्या घरची रेसिपी कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर आपल्या रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करत राहा व तुमचं असंच प्रेम देत राहा व अशाच नवनवीन रेसिपी शिकण्यासाठी. चला तर मग भेटूया आपल्या नेक्स्ट.